गौरी मायला निरोप. Nita Chandrakant Kulkarni यांचे याबद्दलचे विचार आपण ऐकणार आहोत. सोन्या रूपाच्या पावलांनी गौरी घरात आल्या. प्रत्यक्ष त्या महालक्ष्मींचं आगमन तेव्हा घरी होतं. ही भाग्याचीच गोष्ट आहे नाही का? सगळं घर त्यांना फिरून दाखवलं, नीट बसवलं, दागिने हार घालून सजवलं, आरती मंत्रपुष्पांजली झाली. आल्या दिवशी साधी भाजी भाकरीचा नैवेद्य झाला व दूध देऊन गौरींना आराम करायला सांगितलं. दुसऱ्या दिवशीची लगबग सुरू झाली. पूर्णावरणाचा स्वयंपाक, भाजी, कोशिंबीर, भात, वरण. गौरी प्रसन्न हसतमुख दिसत होत्या. घरात आनंद आणि उत्साह भरला होता. तो दिवस गडबडीतच गेला. रात्री निवांतपणे गौरीसमोर बसले. खरं तर मनातलं तिला ओळखता येतं, पण तरीही सांगितलं. तिच्याशी बोललं की मन कसं शांत होतं. तीन दिवसाच्या त्या पाहुण्या निघाल्या की आता परत. मुरडीचा कानवला, दहीभाताचा नैवेद्य दाखवून अक्षदा वाहिल्या. जाता जाता निरोप देताना गौरीला म्हटलं, आई क्षणभर थांब जरा, तुझ्या लेकीबाळींचा निरोप मी तुला सांगते. गौरीमाय, तू यायच्या आधी आम्हाला शहाणं केलं होतंस. तुझं सांगणं सगळ्यांनी ऐकलं बरं का. त्यामुळे आम्ही अन्न वाया नाही घालवलं, मोजकंच केलं. खूप जणींनी मला हे सांगितलं. त्यांचा स्वयंपाकही लवकर झाला. सवाष्णीला दरवर्षी अडीच वाजता जे जेवायला घालायचे ते ह्या वर्षी मात्र बारा वाजताच तुला नैवेद्य देऊन साडेबाराला घरच्या सर्वांना सुद्धा जेवायला वाढलं. लेकी सुनांचं या घरच्या लक्ष्मी हे सर्वांना पटलं. काही जणींनी पहिल्यांदाच तुझ्या समोर बसून श्रीसुक्त, देवी अथर्वशीर्ष, नवीन नवीन आरत्या म्हटल्या, तुझी गाणी गायली. तू ऐकलं असशीलच, तरीही सांगते ग तुला आई. बऱ्याच जणी शहाण्या आणि सुज्ञ झाल्या. तू सांगितलं तसंच वागल्या. घरचे पण आनंदित झाले. रूढी, परंपरा, रीतिरिवाज यांचा पगडा मनावर अजूनही खूप आहे हे खरं, त्याचं दडपणही आहे. हळूहळू जमेल तसा थोडा थोडा बदल मात्र सगळे करत आहेत. बदल करताना मनात अजूनही मात्र थोडी भीती आहे. काय आहे सांगू का? बदल केला आणि काहीतरी जर विपरीत घडलं तर वाटतं की हा बदल केला म्हणूनच ते झालं. लगेच मनात संशय येतो की देव आपल्यावर कोपला की काय. आमचं कसं आहे माहिती आहे का, आमची प्रगती, भरभराट, चांगल्या गोष्टी जर घडल्या तर आम्हाला वाटतं की ते आमचं स्वतःचं कर्तृत्व, माझ्यामुळे ते झालं, मी कष्ट केले म्हणून झाले. तेव्हा देवाची कृपा असं क्वचितच मनात येतं. पण विपरीत झालं तर मात्र लगेच देवावर आम्ही ढकलून देतो. हे अगदी खरं खुरं तुला मनातलं सांगते बरं का. आता आम्ही शहाणे होऊ, तू सांगितलं तसंच वागू, असं मी मात्र तुला आश्वासन देते.
आता गौरी निघाल्या तेव्हा भेटू पुढच्या वर्षी पुनरागमनायच असं म्हणेपर्यंत डोळे भरून आले. घर शांत शांत वाटायला लागलं. गौरीचं येणं हे आनंदाचं, सुखाचं, समाधानाचं असतं, घर भरून टाकणारं असतं. इतर कशाचीच आठवण ह्या तीन दिवसात येत नाही. गौरींभोवतीच मन फिरतं आणि ते दिवस कसे झटकन जातात. आता लक्षात येतं ह्यासाठीच गौरी घरात येतात, मन तृप्त करायला, भरपूर सुख आणि आनंद द्यायला. राहिलेले दिवस त्यांच्या आठवणी काढत जातात. सुख दुःख राग लोभ करत संसार हा चालूच राहतो. हात जोडून गौरीला सांगितलं, गौरीमाय, तू अपार सुख देणारी आहेस. तू साथीला असलीस की तुझ्या या लेकीबाळींना बळ बळ येतं. तुझ्या आशीर्वादाचा हात सदैव आमच्या पाठीवर असू दे, हीच तुझ्या चरणी आमची प्रार्थना.